पाच वर्ष पूर्ण झाले, खासदार झाला. आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केलं तेवढं आम्हाला सांगावा.
ते एवढे नाटकी आहे, त्यांना नाटक जमतं, रडता येतं, हसता येतं, बोलता येतं, जुमलेबाजी करता येते. पण एक लक्षात ठेवा, मी त्यांना देखील सांगतो, लोक नाटकाचं तिकीट घेऊन एकदा नाटक पाहायला जातात, पण नाटक जर फ्लॉप निघालं तर परत कोणी नाटक पाहायला जात नाही. शिरूरच्या जनतेने एकदा तिकीट घेतलं आणि काय हुशार लोक आहे तुम्ही. मी बघितलं, पाच वर्ष हा व्यक्ती फिरकला नाही, फिरकला नाही. आता ते गावोगावी जातात. इतके हुशार या मतदारसंघातले लोक आहे, शिव्या बिव्या देत नाही, बोलवतात, स्वागत करतात, सत्कार करतात, हार घालतात. समोरच्या लोक वा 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 काय माझं स्वागत झालं, आणि मग विचारतात पाच वर्ष कुठे होते सांगा. जबरदस्त लोक आहे तुम्ही.